रे तीर्थ, तू रिकामा कशाला फिरत. तुझं जर गाव म्हणजे तीर्थासारखं तुम्ही स्वच्छ ठेवलं, तुम्ही त्याच्याकडे बारकाईनं तुमच्या इथल्या गरजा जर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हाला बाहेर कुठं जायची गरज नाही. महाराष्ट्र सरकारने अगोदर एक संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान काढली होती. संपूर्ण गाव स्वच्छ करण्याचा संकल्प केला होता. झाली की नाही झाली हा संशोधनाचा विषय. हे मी 10-15 वर्षापूर्वीच सांगतोय, त्याच्यामुळे सरकार कुणाचं होतं तुम्हाला ज्ञात असेलच. परंतु तीच योजना परत सुरू करावी की काय असं सरकारला मला सुचवावंसं वाटतं. कारण राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय बऱ्याच ठिकाणी तुम्हाला रस्ते स्वच्छ करताना ते फायर ब्रिगेडचं प्रेशर घेऊन रस्ते स्वच्छ धुताना दिसतायत. आपण तेही पाहिलंय. त्याच्यानंतर माननीय प्रधानमंत्री महोदय परवा नाशिकला आले होते, त्यावेळेस 12 जानेवारीला ज्यावेळेस राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची जयंती होती त्यावेळेस सुद्धा माननीय प्रधानमंत्री महोदयांनी एक संदेश दिलाय की सगळे मंदिरं त्या ठिकाणी स्वच्छ झाली पाहिजेत, मंदिरं स्वच्छ केली गेली पाहिजेत. आणि मंदिरं स्वच्छ आता जी कमर्शियल मंदिर असतात, जी अशी प्रचलित आणि वेगळ्या वेगळ्या समितींनी स्वतःच्या ताब्यात ठेवलेली मंदिरं आहेत, ती प्रचंड क्लीन असतात, स्वच्छ असतात. तशी सगळीच मंदिरं, धार्मिक स्थळं स्वच्छ असतातच, त्याच्याबद्दल काय नाही. मला असं वाटतं आपण सकारात्मक सुद्धा चर्चा केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी शहरातली खास करून, म्हणजे बघा सरकार बदललं किंवा सरकार हे झालं की कशी चर्चा असते. आता मुंबईतल्या रस्त्यांच्या खड्ड्यांची चर्चा होणार नाही, पुण्यातल्या रस्त्यांची खड्ड्यांची चर्चा होणार नाही, किंवा अजून नागपूरच्या खड्ड्यांची चर्चा होणार नाही, ओसाड असलेल्या नगरच्या किंवा पलीकड संभाजीनगरच्या रस्त्यांची चर्चा होणार नाही. कितीही खड्ड्यात तुम्हाला त्रास झाला चर्चा नाही होणार. विरोधक तेवढे सक्षम नाहीत, पण सत्ताधारी तेवढे हुशार आहेत. प्रेशरनी रस्ते धुत असतानाचा ते त्या ठिकाणी फोटो प्रसिद्ध होतो किंवा बाकीच्या गोष्टी बातम्यांमध्ये दिसतं, ह्या भागात त्यांनी स्वच्छ केला, त्या भागात स्वच्छ केला. माझे हात जोडून सरकारला आणि खास करून माननीय मुख्यमंत्री महोदयांना हात जोडून विनंती, तुम्ही जे शहरातले रस्ते स्वच्छ करताना दिसताय चांगली गोष्ट आहे, म्हणजे घाण नसलीच पाहिजे आणि दुरुस्तीची पण कामं झाली पाहिजे. तेवढा तो मुंबई गोवा हायवे बघा लवकर बनवता आला तर तिथल्या लोकांची अडचण आहे. मी काय कधी अजून गोव्यालाही गेलो नाही आणि त्या हायवेला पण नाही. पण माझा मूळ मुद्दा असा आहे आणि तो मुद्दा सांगायच्या अगोदर सगळ्यांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि रामराम सुद्धा.
विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि चांगल्या लोकांपर्यंत हा मुद्दा गेला पाहिजे. तुमच्या गावच्या सरपंचापर्यंत, तालुक्यांच्या कारभाऱ्यापर्यंत, तहसीलदारापर्यंत, ग्रामपंचायत सेवकांपर्यंत, तलाट्यापर्यंत, शाळेचे मास्तर असतील तर, चांगले गावातले नेते असतील तर, तालुक्याचे जिल्ह्याचे कारभारी, आमदार खासदार ह्यांच्यापर्यंत जर हात जोडून फक्त पोहोचून बघा. प्रश्न माझा फक्त एवढाच आहे, सरकार संवेदनशील आहे असं दिसतंय, कारण मुख्यमंत्री स्वच्छता मोहिमेत असतात, उपमुख्यमंत्री कुठे दिसत नाहीत. म्हणून माझा थेट मुख्यमंत्री महोदयांना सवाल आहे आणि विनंती आहे की महाराष्ट्राच्या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये, खास करून ग्रामीण भागामध्ये जी खेडे आहेत, परत एकदा संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आपण सुरू करावं. आणि संत गाडगेबाबा अभियान सुरू करत असताना प्रत्येक खेडेगावातल्या जर स्वच्छता करता आली, चांगले रस्ते असतील, चांगली शाळा असेल, चांगले आरोग्य कोठे असेल, छोटी छोटी रुग्णालय आणि गावचे रस्ते हे जर चांगले करता आले तर मुख्यमंत्री महोदय, ग्रामीण भागातल्या लोकांचं सुद्धा आरोग्य चांगलं राहील. तुम्ही करताय, तुम्ही फक्त ठाणे आणि मुंबई पुरतं करताय, त्या भागात होईल. अधिकारी सुद्धा किंवा मुंबई महापालिकेचे आयुक्त, ठाणे महापालिकेचे आयुक्त तुमच्या आसपास आम्हाला सतत दिसतायत, ते दिसले पण पाहिजेत, आनंदाची गोष्ट आहे, काहीच अडचण नाही. पण एकदा कलेक्टरला जाऊ द्या एखाद्या खेडेगावात, बीडीओला जाऊ द्या एखाद्या खेडेगावात, तहसीलदारला जाऊ द्या एखाद्या खेडेगावात स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हायला. एखादा प्रांत असेल, एखादा आमदार असेल, खासदार असेल, तुमचा माजी सदस्य असेल, माजी नगरसेवक असतील, महानगरपालिका हद्दीतले असतील, नगर परिषद हद्दीतले असतील, आणि सगळ्यात महत्वाचं ग्रामीण भागातल्या सरपंचाच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असतील, सगळी जर स्वच्छ झाली साहेब तर फार चांगलं होईल. आरोग्याच्या समस्या ह्या अस्वच्छतेपासून जास्त सुरू होतात आणि गाडगे बाबांनी संदेशच दिलाय आणि त्यांनी स्वतः तशी कारवाई सुद्धा केलेली. म्हणून तुम्ही शहरात करताय, खेडेगावातल्या पण लोकांना सांगा की, आणि खास करून मुख्यमंत्र्यांवर प्रेम करणारे खूप लोक आहेत म्हणतात. सरकार काय आपल्या दारी किंवा त्या माध्यमातून सगळीकडे कार्यक्रम पण झाले. प्रशासनाच्या माध्यमातून जर परत एकदा खेड्यांकडे चला असं म्हणत होते, फक्त खेडी स्वच्छ करा, आपोआप गाव स्वच्छ झाले की तालुका स्वच्छ होईल, तालुका स्वच्छ झाला की काय जिल्हा स्वच्छ होईल ना, आणि आपोआप महाराष्ट्र स्वच्छ होईल. आणि एकदा जर आरोग्य यंत्रणा सक्षम झाली आणि लोकांना जर चांगलं आरोग्य मिळालं, देता आलं, तर लोक तुमचे पण धन्यवाद मानतील. गरज आहे साहेब. मला सहज आठवलं, आता बरेच लोक त्याच्यावर चांगलं बोलतील किंवा वाईट बोलतील, कुणाला पटेल कुणाला पटणार नाही, कुणाला आवडेल कुणाला आवडणार नाही, पण सरकारने केलं तर हे होऊ शकतं. तसेही लोक आता गाव खेडी आता रिकामी झालेत, कारण सगळे त्या मराठा आरक्षणासाठी गावाच्या बाहेर सगळी लोक पडलीत. ते वापस येईपर्यंत जरी गावं स्वच्छ झाली तरी परत एकदा आनंदाने ती त्या गावामध्ये सुखासमाधानी सगळ्यांसोबत राहतील. इकडेही तुमचंच प्रतिनिधित्व आहे आणि इकडे सुद्धा तुम्हीच प्रतिनिधित्व करणार आहात. फक्त जमतंय का बघा, म्हणजे तुमच्यासारखे तहसीलदार फोटो काढतील, कलेक्टर फोटो काढतील, आमदार खासदार खेडेगाव स्वच्छ करताना फोटो काढतील. फक्त आमचा विश्वास त्या खासदारांवर आणि आमदारांवर नाही. जे गावं दत्तक घेतात ते नंतर फिरकत सुद्धा नाहीत, गावं तशीच ओसाड राहतात. तुम्ही काय तो प्लॅनिंग करावा मुख्यमंत्री महोदय, हात जोडून विनंती. आणि एकदा खेडी जर स्वच्छ करता आली, शहरं स्वच्छ करता आली, ग्रामीण भागातल्या लोकांना आरोग्य सुंदर राहण्यासाठी जर काही प्रयत्न करता आला तर फार महाराष्ट्रावर उपकार होतील. बाकीचं राजकारण चालत राहील, कुणी बाजूने बोलेल, कुणी विरोधात बोलेल, कुणी प्रशासनाच्या चुका काढेल. बरं, खर्च काहीच नाही. ग्राम स्वच्छता अभियानाला त्या त्या भागातल्या कारभाऱ्यांना फक्त सांगायचे, प्रशासनातल्या शासनातली लोक कामाला लागले की नेते आपोआप फोटोमध्ये दिसण्यासाठी पुढाकार घेतात, आम्ही बघतोच आहे रोज. तेवढं करावं एवढीच हात जोडून विनंती आहे. आणि जर लोकांना, तुम्हाला जर मित्रांनो आवडलं, मला चांगलं आणि वाईट बोलण्यापेक्षा फक्त शेअर करून बघा आणि गावामध्ये प्रकाश पाडता आला, कारण गावामध्ये एवढं पोटेन्शियल आहे, ग्रामीण भागामध्ये एवढं पोटेन्शियल आहे, ग्रामीण भागातल्या पोरांमध्ये एवढी त्यांच्या मनगटात, मस्तकात, बुद्धीत एवढी ताकद आहे, एवढं चातुर्य आहे की त्यांना जर फक्त संधी मिळत गेली ना साहेब, तर ते नक्की बदल घडवून आणतील. फक्त त्यांना संधी निर्माण करून देणं गरजेचं आहे. पण त्याच्या अगोदर त्यांचं आरोग्य मजबूत करा. आणि आज बरीच नवीन तरुण सरपंच झालेत, तरुण महिला सरपंच झाल्यात, ग्रामपंचायत सदस्यांची टीम सुद्धा आता तरुण आले. तरुणांना जर स्वच्छतेचं महत्व कळालं मुख्यमंत्री महोदय, तर नक्की महाराष्ट्र स्वच्छ होईल. बाकी आपण ठरवावं आणि गावगाड्यातल्या लोकांनी सुद्धा हा विचार करावा, गाव स्वच्छ ठेवायचा. मी फक्त तुमचा एक साधा कार्यकर्ता आहे म्हणून सांगतोय जनतेला. जनता विश्वास ठेवेल याच्यावर माझाही विश्वास आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. सन्मानाने म्हणता येईल मग आपल्याला अजून. धन्यवाद.